प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये फायनली मुक्ताने हा निर्णय का घेतलाय किंवा मुक्ताने आदित्यची कस्टडी का घेतली, काय घडलं होतं, आदित्यला जीव देण्यासाठी निघाल्यावरती मुक्ताने कसं वाचवले, सगळं सगळं सईच्या समोर आल्यामुळे सईने मुक्ताला आता मिठी मारत माफी मागितलेली आहे. हे सगळं कसं घडलं पाहू. इकडे सावनी चिडलेली असते, ती आता आपले केस पुसत असते आणि स्वतःशीच बडबडत असते, काय मूर्खपणा चाललाय हा सगळा. म्हणजे आता ह्या स्वाती आणि लकी यांनी मला पूर्णपणे भिजवलं, काय गरज होती हे सगळं करण्याची त्यांना? नाही नाही, मी त्यांना सोडणारच नाहीये, हे सगळं ना त्यांच्यामुळेच घडलंय असं म्हणत ती आता डोकं पुसत असते आणि तितक्यात तिला मिहीर दिसतो. या मिहीरचं काय, या मिहीरनेच या लोकांना इकडे बोलवलं असेल आणि ती चिडत चिडत सांगते, काय रे तूच या कोळी कुटुंबाला सांगितलंस ना की आम्ही क्लबमध्ये आहोत म्हणून आणि त्यांना बोलवलंस, किती लो क्लास मेंटॅलिटी आहे त्यांची. ते क्लबमध्ये बोलवून असा असा हात वरती करून ते म्युझिक लावून नाचत होते, काय गरज होती रे तुला तिकडे बोलवण्याची? यावरती मिहीर सांगतो, हे बघ मुळातच मी त्यांना बोलवलेलं नाहीये, मी त्यांना मुळातच सांगितलं नव्हतं की तू क्लबमध्ये चाललेली आहेस ते. एक गोष्ट लक्षात ठेव, आणि ते क्लबमध्ये आले ना तरी तो यांचा वैयक्तिक हक्क आहे, तुला या सगळ्यामध्ये काही पडण्याची गरज नाहीये. यावरती मग सावनी सांगते, तू त्यांना सांगितलं नाहीस, मग सांगितलं तरी कोणी? असं म्हटल्यावरती मिहीर सांगतो, मला नाही काही माहिती. तोपर्यंत इकडे आता सई आलेली असते, ती हे सगळं ऐकत असते आणि त्याच वेळेला सावनी चिडून मिहीर सोबत बोलत असताना बेल वाजते. बेल वाजल्यावरती सई दार उघडते. दार उघडल्यावरती समोर आता गोदाला पाहिल्यावरती तिला सगळा कालचा प्रसंग आठवतो. गोदा म्हणजे मुक्ता आहे हे सगळं तिला आठवतं आणि ती दार उघडून आत येते. बरं आता गोदा आतमध्ये आल्यावरती सई निघून जाते, पण त्याच वेळेला सईच्या डोक्यामध्ये एकच असतं की आपली माणसं आपल्याला धोका देतात त्यावेळेला आपण त्यांच्याशी बोलायचं नाही, हे कोमलचं वाक्य सतत तिच्या डोक्यात घुमत असतं आणि त्यामुळे ती तिकडून दार उघडते आणि एका बाजूला निघून जाते. त्यानंतर मुक्ता आतमध्ये येते आणि आतमध्ये मुक्ता आल्यावरती इकडे चिडलेली सावनी तिच्याकडे पाहते आणि तू इथे, म्हणजे इतकं निर्लज्ज कुणी असू शकतं का, इतकं निर्लज्जपणे कुणी येऊ शकतं का, अगं तुला काय कळत नाहीये का, तोंड वरती करून इकडे आलीस तरी कशी, असं म्हणत ती आता इकडे मुक्तावरती चिडते. मुक्ताला वाटतं चला यांना गोदाचं हे समजलेलं दिसतंय, बरं ही तर ही तितक्यात कोमल पण येते आणि काय ग साधी हे नाहीये का, परत इकडे आलीस आणि तोंड वरती करून विचारतेस आम्हाला की काय घडलं म्हणून. आता मात्र मुक्ताला वाटतं की झालं, संपलं आपलं सगळं, म्हणजे ह्या दोघींना सुद्धा आता खरं समजलेलं आहे, म्हणजे आपल्याला इकडून निघूनच जायला लागणार. त्यावरती दोघी जणी तिच्याकडे रोखून पाहत असतात, तरी पण हिंमत करून मुक्ता विचारते, काय झालं पपकान मॅडम, मी काय केलंय? यावरती मग आता सावनी सांगते, अगं या सिंकचा नळ तू चालू ठेवला होतास ना, असं म्हटल्यावरती मुक्ताला टेन्शनच येतं, काय झालं, सिंकचा नळ कोणता चालू ठेवला होता मी? आणि मग त्यावरती दोघीजणी म्हणजे कोमल आणि सावनी या दोघीजणी घडलेला प्रकार सांगतात. काल ज्या वेळेला पार्टी आटपून आम्ही क्लबमधून इकडे आलो आणि दार उघडलं तर सिंकमधून सगळं पाणी बाहेर येत होतं आणि पाणी बाहेर येऊन सगळं इकडे अस्ताव्यस्त पडलेलं होतं, हे त्या सांगत असतात. आणि आता शेवटच्या वेळेला कोण तिकडे गेलं होतं? तुझ्याशिवाय दुसरं कुणीच नव्हतं आणि तूच ते सिंक चालू ठेवलंस आणि त्यामुळे सगळ्या घरभर पाणी पसरलं आणि आम्हाला त्या पाण्यामध्ये साफसफाई करायला लागली. दोघी जणी चिडत फिडत सगळं पाणी साफ करतात. सावनीची नुसती चिडचिड होत असते, काय चाललंय हे, म्हणजे हे पाणी मी साफ करायचं, ही मूर्ख गोदा काहीतरी नको ती कारस्थानं करत ठेवणार आणि पाणी मी साफ करू असं म्हणत चिडचिड करत ती सगळं पाणी तर साफ करते, पण गोदावर ती खूप चिडलेली असते आणि तोच राग ती आता इकडे काढत असते आणि गोदाला सांगते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलं आणि तुला आत्ता कामावरती ठेव मी अजिबात नाही, आत्ताच्या आत्ता इथून कामावरती निघून जा, मी तुला कामावरती ठेवूच इच्छित नाही. त्यावरती मुक्ता विचार करते, अच्छा म्हणजे हा असा प्रकार घडलाय तर म्हणून ह्या माझ्यावरती चिडल्यात तर. आणि मग ती हात जोडत सांगायला लागते, एक डाव मला माफ करा, मला एक डाव संधी द्या, मी या सगळ्यामध्ये पुन्हा अशी चूक करणार नाहीये, एक डाव मला ठेवून घ्या. सावनी म्हणते, एक डाव नाही दोन डाव नाही, तुला इथे थांबताच येणार नाहीये, चल आत्ताच्या आत्ता चालती हो, असं म्हणत ती आता तिला चालतं करत असते. त्यावेळेला मग आता मुक्ता हात जोडून म्हणते, नाही नाही पपकान मॅडम असं करू नका, मला एक संधी द्या, मला चिमणीला काहीतरी खाऊ बनवू द्या. यावर ती चिडलेली आता इकडे सावनी सांगते, आत्ताच्या आत्ता चल इथून बाहेर व्हायचं. तोपर्यंत मग आता मध्ये तोंड घालत इकडे आता मिहीर सांगायला लागतो, हे बघ सावनी, त्या जितकी सईची काळजी घेतात ना तितकी काळजी तुला घेणं शक्य नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना राहू दे. यावरती मग आता हा मिहीर असं म्हटल्यावरती इकडे लगेचच सई म्हणते, मला काय वाटतं मिहीर मामा, मला गोदा अक्का पण इथे माझी काळजी घ्यायला नको आहे, मला कोमल आत्तू सुद्धा काळजी घ्यायला नको आहे, माझी काळजी घ्यायची कुणी काहीच गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनीला जरा आश्चर्यच वाटतं, म्हणजे ही सई अचानकपणे हे काय बोलतीये, सईला अचानकपणे हे कसं काय सुचलं आणि सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, पण याचं जे काही कारण आहे ते फक्त मुक्तालाच माहिती असतं. त्यावरती आता इकडे गोदा म्हणते, ऐका ना पपकान मॅडम, अहो मला राहू दे ना इथे. यावरती आता इकडे मुक्ताला सांगत असते, हे बघ तू न अजिबात माझ्याशी या गोष्टीवरती बोलू नकोस, चल आत्ताच्या आत्ता निघ. यावरती मुक्ता तिला ओरडून ओरडून सांगत असते, please popcorn madam, please popcorn madam, असं करू नका. असं म्हटल्यावरती ती सांगते, जा आजचा एक दिवस थांब, पण त्यानंतर इथे दिसलीस तर बघ. असं म्हणत ती एक दिवस तरी मुक्ताला थांबून देते. मग मुक्ता सांगते, चल स चल चिमणे मी तुला स्कूलमध्ये सोडते. पण त्याच वेळेला सई चिडते आणि सई सांगते, मिहीर मामा तू एक काम कर ना, तू मला स्कूलला सोड, मला दुसरं कोणाही सोबत स्कूलला जायचं नाहीये. असं म्हणत ती आता मुक्ताकडे पाहत पण नाही आणि ताबडतोब तिकडून निघून जाते. मिहीर म्हणतो चल आज मी तुला स्कूलला घेऊन जातो. असं म्हणत मिहीर तिला स्कूलमध्ये घेऊन जात असतो. पण त्याच वेळेला इकडे आता मध्येच मिहीर थांबतो. तर ती चिडते आणि म्हणते का आज इकडे का थांबलायस, मला स्कूलमध्ये सोड ना. असं सईने म्हटल्यावरती मग आता तो सांगतो आज तुझ्या पप्पांना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि पप्पांना बोलायचं आहे म्हणून आपण इकडे थांबलेलो आहोत. असं म्हटल्यावरती ती सांगते पण मला कोणाशी बोलायचं नाहीये, मला पप्पांशी बोलायचं नाहीये ना मला मुक्ताईशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो ठीक आहे, तिला माझ्याशी बोलायचं नसेल तर नको बोलू दे, पण मला मला तिच्याशी बोलायचं आहे. असं म्हणत सागर आता तिचा हात धरतो, तिला आपल्या बाजूला बसवतो आणि आपल्या बाजूला बसवून तो तिला काही गोष्टी सांगायला लागतो. तू बोलत नसलीस तरी मी तुला सांगतो की तुझ्यावरती तुझी मुक्ताई खूप प्रेम करते, तुझ्या मुक्ताईचं तुझ्यावरती खूप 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 प्रेम आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई सांगते जर तिचं माझ्यावरती प्रेम असतं ना तर तिने या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये असं नसतं सांगितलं की माझी कस्टडी सावनी मम्माकडे द्यायला, तर तिने माझ्या हातामध्ये म्हणजे माझा हात धरून मला घरी घेऊन गेली असती. यावरती सागर म्हणतो हो तुला असंच वाटतंय ना, पण हे सगळं का झालंय कसं झालंय आज मी तुला सांगणार आहे. कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये तिने आता कस्टडी घेण्याचं जे काही कारण आहे ना आदित्यची ते मी तुला सांगतोय. असं म्हणत मग आता तो लगेच सगळी गोष्ट सांगायला लागतो. ज्या दिवशी कोर्टाची तारीख होती त्या दिवशी आदित्यदादा घर सोडून निघाला होता. घर सोडून निघाल्यावरती मुक्ताने त्याला थांबवलं. ज्या वेळेला मुक्ताने थांबवलं आणि त्याच वेळेला आता इकडे आदित्यदादा तिने विचारलं की काय झालं, आणि त्यावेळेला आदित्यदादा जे बोलला ते ऐकून ती हादरली आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तिला हे पाऊल उचलायला लागलं. कारण त्यावेळेला आदित्यदादांनी सांगितलं होतं की तो जीव देण्यासाठी चाललेला आहे, त्याला कोणीच प्रेम करत नाहीये, सगळेजण सईलाच प्रेम करतात, सगळ्यांना सईच या घरात पाहिजे आहे, पण तो कुणालाच नको आहे हे ज्या वेळेला त्याला असं वाटायला लागलं ना म्हणून त्याने या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव संपवण्याचा विचार केला आणि स्वतःला संपवायला तो निघून चालला होता. हे ज्या वेळेला मुक्ताईला समजलं त्यावेळेला मुक्ताईने खूप मोठा निर्णय घेतला आणि फायनली मुक्ताईने कोर्टामध्ये जाऊन आदित्यदाची कस्टडी घेतली. जर आदित्यदाची कस्टडी घेतली नसती तर आज आदित्यदानी स्वतःची काय अवस्था करून घेतली असती हे आपल्याला खरंच माहिती नाहीये. म्हणून त्यांच्या मनावरती दगड ठेवून त्या तुझ्यावरती किती प्रेम करतायत हे सुद्धा तुला सुद्धा माहिती आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे, तरी सुद्धा त्यांनी आदित्यदाची कस्टडी घेतली.
कारण त्यांनी विचार केला की माझी सईमाऊ खूप स्ट्रॉंग आहे आणि माझ्या सईमाऊला मी घेतलेला निर्णय कळेल, तिला कळेल, ती विचार करेल की मी असा निर्णय का घेतलाय आणि म्हणून आदित्यदादाला हे समजणार नाही किंवा तो स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईल म्हणून तिने हे सगळं केलंय. कारण तिला तिच्या सईमाऊवरती विश्वास आहे, ती तिच्या इतकी स्ट्रॉंग आहे हे विश्वास आहे आणि म्हणून तिने हा निर्णय घेतला. हा निर्णय घेताना तिला किती त्रास झाला माहिती आहे? त्याच्या आधीसुद्धा नंतरसुद्धा ती किती वेळ रडत होती आणि आत्तासुद्धा तुझ्यावरती प्रेम आहे, तुझ्यासोबत राहता यावं म्हणून गोदाक्का बनून ती तिकडे राहते. सावनी मम्मा किती तिला बोलते, किती घालून पडून बोलते, किती तिचा अपमान करते, तू बघतेस ना, तरीसुद्धा ती घरचं उरकते, क्लिनिक उरकते, क्लिनिक नंतर गोदाक्का बनून तिकडे घरी येते. गोदाक्का बनून तुझी काळजी घ्यावे घेता यावी, तुला घरचं अन्न खाता यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला सगळं सगळं व्यवस्थित व्हावं यासाठी ती सावनी मम्माचा ओरडा पण खाते आणि तिकडे राहते, सगळी कामं करते. हे करण्यासाठी तिला काय गरज होती? जर तिला तुझ्याबद्दल काहीच वाटत नव्हतं तर बाळा ती या सगळ्यामध्ये इतका त्याग का करेल? तू विचार कर बरं, तू या सगळ्याचा विचार कर आणि मग ठरव काय झालं आहे ते किंवा काय गोष्टी घडल्या असतील ते. असं म्हणत आता इकडे सागर तिला समजवत असतो आणि काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतो. सई रडायला लागते, तिला मुक्ताचा मोठेपणा समजतो, पण अजूनही तिच्या मनामध्ये काही शंका असतात किंवा तिला ते सगळं लगेच एक्सेप्ट होत नाही आणि त्यावरती ती सागरकडे काही बोलण्याच्या आधी ती धावत पळत जाऊन आता मिहीरला मिठी मारते. मिहीरला मिठी मारून ती जोराजोरात रडायला लागते. सागरला काही वेळासाठी कळतच नाही की नक्की काय झालंय ते, किंवा सागर काही वेळासाठी एकदम स्तब्ध होतो आणि तो विचार करतो म्हणजे मी हिला इतकं समजावून सांगितलंय, हिला समजलंय की नाही समजलंय, हिने ते एक्सेप्ट केलंय की नाही केलंय, नक्की काय घडलंय त्याला काही कळतच नसतं आणि त्यामुळे तो थोडासा अस्वस्थच होतो. मिहीरला ती सांगते, मिहीर मामा मला आत्ताच्या आत्ता स्कूलमध्ये घेऊन चल. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर तिला स्कूलमध्ये घेऊन जातो आणि त्याच वेळेला आता मात्र सागर तिथेच उभा राहतो आणि सागरला काहीच गोष्टी कळत नाहीत की नक्की काय घडलंय किंवा काही गोष्टी कशा घडल्यात ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर त्याला इशारा करतो की जा तू ह्याला घेऊन जा. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर तिचा हात धरतो आणि तिला घेऊन जातो. इकडे मुक्ता आता वाट पाहत असते की कधी एकदा सावनीचा राग थंड होईल आणि सावनी मला कामावरती ठेवून घेईल. तितक्यात सावनी तिकडे येते, मुक्ता तिकडे बसलेली असते चिडलेली. सावनी तिला सांगते, तुला इथे कोणी थांबायला सांगितलंय, तुला इथे का थांबलेस तू, आत्ताच्या आत्ता निघून जा. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता की हे बघा, तुम्ही तर मला म्हटलं होतात ना की आजचे दिवस मला इथे राहू दे, मग आजच्या दिवस राहू दे, चिमणीची रूम आवरते, चिमणीला घरी येऊ दे, चिमणी घरी आली की तिच्याशी बोलेन, तिला काहीतरी खायला करून देईल आणि मग मी इथून निघून जाईन, त्यासाठी मला आजच्या दिवस फक्त इथे थांबू दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ताला ती सांगायला लागते नाही नाही आजच्या दिवस वगैरे काही नाही. मुक्ता म्हणते तुम्ही मगाशीच तर म्हणाला होतात ना की आजचे दिवस तुम्ही मला राहून द्याल म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगते मगाचं सगळं विसरून जा, आज बीज काही नाही, सई काय बोलली तू ऐकलंस ना, सईला या सगळ्यामध्ये कोणीही तिची काळजी घेण्यासाठी नको आहे आणि त्यामुळे त्यामुळे आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये तिला जायला सांगितल्यावरती सुद्धा मुक्ता काही तिकडून हलायला तयार नसते. बरं, सावनीची चिडचिड चालू असते आणि ती तिला घराच्या बाहेर काढायला पाहत असते. पण त्याच वेळेला ॲडव्होकेट कल्याणकर यांचा आता फोन येतो. कल्याणकरांचा फोन आल्यावरती कल्याणकर सांगतात, मॅडम तुमची हिअरिंग उद्याची आहे आणि मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुमच्याकडून सईची कस्टडी आता कोणी घेऊ शकेल, कारण सईची कस्टडी तुम्हाला आता या सगळ्यामध्ये द्यावीच लागणार नाही, कारण तुमची बाजू स्ट्रॉंग आहे. मुळातच तुमच्याकडे आता पैसे आहेत, तुम्ही सईची फी वगैरे वेळेत सगळं भरताय आणि इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला म्हणजे एक फॅमिलीसुद्धा मिळालेली आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये फॅमिली मिळाली आणि ही फॅमिली मिळाल्यामुळे तुम्ही कोर्टामध्ये दाखवू शकता की हे सगळं सगळं तुम्ही सईसाठी केलेलं आहे. सईसाठी ही फॅमिली किती महत्त्वाची आहे किंवा सईला या सगळ्यामध्ये या फॅमिलीच्या सोबत ठेवण्यासाठी तुम्ही काय काय करताय हे सगळं तुम्ही कोर्टासमोर सांगू शकता. आणि त्यामुळे मला नाही वाटत की आता सईची कस्टडी दुसरं कोणाकडे जाऊ शकते, सईची कस्टडी तुम्हालाच मिळणार. सावनी म्हणते वाह, आज तर ही खूप आनंदाची बातमी तुम्ही सांगितलेली आहे. या सगळ्यामध्ये ना काही गोष्टी क्लिअर झाल्यात, आता मला काहीही घाबरायची गरज नाही आहे किंवा काहीही विचार करण्याची गरजसुद्धा नाही आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आता मला आज आनंदाची बातमी इतकी मिळाली ना की सईची कस्टडी आज माझ्याकडेच राहणार आहे. असं म्हणत असताना ती आता जे बोलत असते ते सगळं सगळं इकडे मुक्ता ऐकत असते आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये खूपच त्रास होत असतो. म्हणजे आपण इतका सगळा अट्टाहास केला होता पण हा अट्टाहास सगळा फुकट गेलाय, कारण आता उद्या कोर्टात सईची कस्टडी हिला मिळणार आणि मग आपण सगळं संपणार. आता हे सगळं कल्याणकरांनी सांगितल्यामुळे मु सावनीचा मूड एकदम फ्रेश झालेला असतो आणि सावनी हे सुद्धा विसरून जाते की या सगळ्यामध्ये आता तिने मुक्ताला किंवा गोदाला हकलायचा विचार केला होता. त्यामुळे ती आता फोन ठेवल्यावर ती म्हणते एक काम कर गोदा, माझ्यासाठी छानपैकी फ्रूट कापून आण, आणि ती विसरूनच जाते. आणि त्यावरती आता मुक्ता एकदम गडबडते. मुक्ता विचार करते काय करू, सईची कस्टडी हिच्याकडे गेली तर मी हे सगळं करण्यासाठी म्हणजे मला हे सगळं काही करताच येणार नाही. आणि त्या दिवशी आता मात्र मुक्ताला आपण हरल्याची जाणीव होते आणि मुक्ता एकदम हतबल होते. तोपर्यंत आता इकडे सागर सुद्धा खूपच गडबडलेला असतो.
त्यावेळेला तो विचार करत असतो की सई असं का वागली असेल, सईने माझं म्हणणं ऐकून सुद्धा मुक्ताला माफ नसेल केलं का? आणि असं म्हटल्यावरती मग आता तो चालत असताना तिकडे मुक म्हणजे घडलेला प्रकार सगळं त्याला आठवत असतो. कशा प्रकारे सई त्याला न बोलता स लगेचच मिहीरसोबत निघून गेली होती हे सगळं सगळं आठवतं आणि तो स्वतःशीच विचार करायला लागतो, सईने माफ केलं नसेल का? आणि त्याच वेळेला इकडे लगेचच मुक्ताला तो मुक्ताचा त्याला फोन येतो. मुक्ताचा फोन आल्यावरती लगेचच मुक्ता आता त्याला सांगायला लागते, कुठे आहात तुम्ही? यावरती लगेचच सागर म्हणायला लागतो की मी ना मी आत्ता इथेच आहे, तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे, मी तुमच्याचबद्दल विचार करत होतो. मुक्ता म्हणते, त्या शंभर वर्षाच्या आयुष्याचं मी काय करू? जर माझे सई माऊ माझ्याजवळ नसेल तर हे शंभर वर्षाचं आयुष्य हे मला अजिबात नको आहे. त्यावरती सागर म्हणतो, काय झालंय, तुम्ही काय इतका त्रास करून घेताय? त्यावरती मुक्ता सांगते, कल्याणकर वकिलांचा फोन आला होता सावनीला आणि ते सावनीला सांगत होते काहीही झालं तरीसुद्धा सईची कस्टडी तिलाच मिळणार आहे म्हणून मी स्वतःच्या कानाने ऐकलं. इतकं सगळं करून आपल्याला आता काहीच उपयोग नाही आहे, सई माऊची कस्टडी गेली तर आपण काय उपयोग इथे हे सगळं करून? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही अशी उमेद हारू नका, सगळं काही ठीक होईल. यावरती मुक्ता म्हणते, मला नाही वाटत की सगळं काही ठीक होईल म्हणून, मला या सगळ्यामध्ये खूपच चिंता वाटते. त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही नका त्रास करून घेऊ, आपण या सगळ्यामध्ये काहीतरी मार्ग काढू. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मार्ग काय मार्ग, आपणच तिला मार्ग मोकळा करून दिलाय, तुम्हाला समजतंय का? आपणच तिला इकडे आता मिहीर आणि आता कोमलच्या घरी आणून फॅमिली दिली, तिला पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय आणि या सगळ्यामुळे ती आता कोर्टामध्ये एक स्ट्रॉंगली स्ट्रॉंग आई म्हणून उभे राहील आणि आपल्याला काहीच करता येणार नाही. आणि मुळातच सई आपल्यावरती चिडलेली आहे आणि सईने या सगळ्यामध्ये जर का कोर्टामध्ये सांगितलं की मला हिच्यासोबत राहायचं आहे तर आता सागर गडबडतो. त्यावेळेला मुक्ता विचार करते, नाही, काहीही झालं तरीसुद्धा ते पेपर मला मिळाले पाहिजेत, जे पेपर आता इकडे सावनीने माझ्याकडून घेतलेले आहेत किंवा सागरकडून मुद्दाम घेतलेले आहेत, ते पेपर मला जर का मिळाले तर ते पेपर मिळाल्यावरतीच मी या सगळ्यामध्ये काहीतरी निर्णय घेऊ शकते. असं म्हणत ती आता ते पेपर चोरण्यासाठी तिकडे येते. ज्या वेळेला ती कपाटातून पेपर काढते त्यावेळेला नेमकी सावनी तिकडे पोचते आणि सावनी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपाटामध्ये पेपरला हात लावण्याची? असं म्हणत ती ते पेपर हिसकावून घेते. तिला पहिल्यांदा गोदावरती संशय येतो आणि ती गोदाला पुढे काही बोलणार पण तितक्यात सई येते. सई येऊन सांगते, मम्मा म्हणजे मला ना प्रोजेक्टसाठी पेपर हवे होते, माझा प्रोजेक्ट होता ना आणि त्या प्रोजेक्टसाठी पेपर हवे असल्यामुळे मी गोदाक्काला सांगितलं की मला पेपर हवेत म्हणून ती मला पेपर देत आहे. असं म्हणत तिने आता मुक्ताची पाठराखण केलेली असते. मग सावनी तिकडून निघून जाते. त्यानंतर मग सई धावत मुक्ताईला मिठी मारते. सागरने जे सांगितलंय ते तिला पटलेलं असतं आणि त्यामुळे तिने मुक्ताला माफ केलेलं असतं आणि मुक्ताला जाऊन ती गच्च मिठी मारते आणि मिठी मारून या सगळ्यामध्ये मुक्ताला ती मुक्ताई म्हणून आता स्वीकार करायला लागते.